मुलावरही प्रेशर असतं की ते बोललं जातं, आई वडील शिक्षक आहे, तू काय करतोय वगैरे.
हो हो हो.
तर ते प्रेशर कधी आलं होतं का तुला की आपले आई वडील शिक्षक आहेत आणि आपल्याला काहीतरी केलं पाहिजे?
प्रेशर माझ्याकडून कधीच नव्हतं. मग आम्हाला फक्त एक वाक्य आई बाबा म्हणायचे, अभ्यासाला बसा. मग आम्ही बसून काय करतोय, वाचतोय, नाही वाचत आहे, त्यांनी कधी लक्ष नाही दिलं. पण शाळेत मला हा अनुभव आलेला आहे की कोणतेही शिक्षक आले तर त्यांना माहिती असतं ना की तुम्ही शिक्षकांचे मुलं आहेत. राजगुरू उभार, हे माझ्यासोबत दरवेळी झालेलं आहे. किंवा आपण पेपर जरी लिहित असू ना, उत्तर येत नाहीत ना कधी कधी, आता काय करायचं म्हणून आपण पानं पुढे मागे करतो, तेव्हा असे शिक्षक येऊन समोर बघतात की शिक्षकांची मुलगी आहे, काय लिहितीये, किती लिहितीये, बघू तरी. तेव्हा एक असं होतं की का होत आपण शिक्षकांची पोरं, एवढं लक्ष नका देऊ, असं व्हायचं त्यावेळी. पण त्याच्यानंतर नाही असं काही.
पण आत्ताच्या मुलांना शिक्षकांचा मार नाहीच आहे, म्हणजे वेगवेगळ्या नियमांमुळे. पण थोडं मागे जाशील तर तो होता, शिक्षकांचा धाकाही होता, मारही होता.
हो हो हो.
तुझ्या तर घरात दोन दोन शिक्षक होते, तर मार होता का आई-बाबांचा? मग तो हक्काने असेल, हट्टाने असेल, आणि तो अनुभव तुला आलाय का की बदललाय?
शाळेत पण आलाय मला. मी छड्या वगैरे खाल्लेल्या आहेत गृहपाठ नाही केलाय म्हणून, किंवा ओरडाच केला. ते आधी असायचं ना, नावं लिहायचे, बोलतायत त्या मुलींची मॉनिटर नावं लिहायचा, सो त्याच्यात माझं नाव असायचं. घरून इतका मार मार असं नाही खाल्लाय, पण मला शाळेत नाही जायचं म्हणून पोट दुखायचं, तर मग फटके पडायचे. <laughs>
आज तुझं नाव खूप मोठं आहे, जगासाठी तू the rinku rajguru आहेस, पण आईबाबांसाठी तू तशीच असशील जशी आधी होती. पण आज आईबाबांचं असं हट्टाने ओरडणं होतं का काही चुकल्यावरती किंवा काही सल्ला द्यायचा असेल तेव्हा तो हक्क, तो हट्ट किंवा ते दटावणं असेल, ते आजही होतं का?
हो, आम्ही जितकं एकमेकांवरती प्रेम करतो आज आम्ही तितकं भांडतो पण, आम्ही रुसतो पण, आम्ही बोलत पण नाही. मग आम्हीच पुन्हा एकमेकांशी फोन करून जरा गोड बोलतो. हे आणि आपला माणूस म्हणलं तर ते असावंच ना. जर जगच तुमच्याशी तसं वागतंय तर मग आई वडिलांनी म्हणजे का ते वागतील? मी पहिली मी त्यांची मुलगी आहे, नंतर मी बाकीच्यांची आहे. सो नाही, ते आहे.
सैराटच्या वेळेस तू खूप लहान होतीस, पण आता तू इतके सिनेमे केलेत, वेब सिरीजसुद्धा आलेल्या आहेत तुझ्या, तर तुला एकतर काय करायला मजा येते? कारण झिम्मामध्ये आम्ही तुला एकदम हसवताना बघितलं आणि निर्मिती सावंत यांच्यासोबत तुझी खूप छान ती केमिस्ट्री होती. तर तुला काय करायला मजा येते, कॉमेडी की लव्ह स्टोरी असं काही? आता जो येतोय पिक्चर त्यातही थोडी तुझी कॉमेडी दिसतीये, तर काय करायला मजा येते? आणि दुसरं असं की आता तुला सिनेमा निवडताना तू काय विचार करतेस? काही मनात ठेवलेलं असतं का की हे मी करणार नाही, हे मी करणार, असेही तुझे काही असतात का निर्णय?
हो, मला लव्ह स्टोरीज करायला आवडतात, पण sairat नंतर माझ्या वाट्याला तसं काही लव्ह स्टोरी असं मी केलं नाही. मी खूप वेगवेगळ्या विषयांचे सिनेमे केले.
कॉमेडी मी एक आत्ता एक्सप्लोअर केली झिम्मा, तर मला मजा आली. म्हणजे एक स्वतःही छान वाटतं ते करताना आणि पुढच्यालाही हसवायला मजा येते, हे मला कळालं. पण सिनेमा निवडताना एवढंच की वेगळं काय आहे, वेगळा काय अनुभव मिळेल, आत्तापर्यंत जे कधी केलं नाही असं काही आहे का त्याच्यामध्ये, किंवा डिरेक्टर खूप छान आहेत का, तर त्याचे खूप प्रत्येकाचं एक वेगवेगळं त्या त्यावेळी ठरलेलं असतं की आता हा सिनेमा का का म्हणून आपण करायला हवा, तर तेव्हा जे योग्य वाटतं ते.
म्हणजे लव्ह स्टोरी तुला परत करायची आहे आणि कोणासोबत काम करायचंय?
मला खूप आवडेल. असं कोणासोबत असं ठरवलेलं नाही, पण एक छान लव्ह स्टोरी करायला मला खूप आवडेल. मला का नाही आवडणार?
जसं आता तू म्हणतेस की डायरेक्टरचा खरं तर सिनेमामध्ये डायरेक्टर हा खरा हिरो असतो.
बरोबर.
त्यामुळे तुझं अभिनेत्री म्हणून पूर्णपणे असा कुठला एक सूत्र आहे का की अभिनेत्री म्हणून डायरेक्टरला झोकून द्यायचं, तो जे सांगेल ते करायचं, किंवा मग तुझं काहीतरी व्हॅल्यू ॲडिशन त्यामध्ये, तुझा काहीतरी थॉट असतो की काहीतरी असं?
मला असं वाटतं की जेव्हा स्क्रीन प्ले ऐकवतात ना, तेव्हा तुम्हाला विचारतात तुम्ही करणार की नाही. तेव्हा जर मला वाटलं की सर मला असं वाटतं की हे हे इथे इथे ती मुलगी असं करू शकली, तर त्यांना जर पटलं तर मग शूटिंगच्या आधीची गोष्ट आहे, तर ते ठरतं की हे असं असं करणार. ऑनसेट गेल्यावरती मी माझं डोकंच लावत नाही, कारण मला असं वाटतं रायटरनी ते लिहिलंय, डिरेक्टरला माहिती आहे डिरेक्ट कसं करायचं, मी माध्यम आहे तुमच्यासमोर त्यांची गोष्ट घेऊन येणार. सो त्याच्यामुळे मला वाटतं ही मॅच्युरिटी नाही आहे उलट, की जे त्यांना दाखवायचंय ते तुम्हाला पटलं तर तुम्ही करा, आणि तुम्हाला पटत नसेल तर त्याच वेळी क्लिअर करून एकमताने मग ते छान शूट करा. ते सेटवरती हे नको असं ते मला नाही.
असे काहीच हे नाही आहेत. म्हणजे यातूनच दिसून येतं की अजूनही बाबा रिंकू आमची जमिनीवरती आहे पाहिजे.
<laughs>
त्यामुळे खरंच खूप चांगली गोष्ट आहे. आणि रंगभूमीवरती येण्याचा काही विचार किंवा असं काही ठरवलेलं आहे, नाटकात वगैरे काम करणं थोडंसं काय?
ओढ आहे मला ना. मी आत्ता आत्ता सुरुवात केली आहे, वेगवेगळे प्रयोग बघायला जाते, मला करायचं आहे, पण इतक्यात नाही. थोडा वेळ घेऊन जेव्हा मला वाटेल की मी तयार आहे ह्याच्यात स्वतःला झोकून द्यायला, किंवा ती कमिटमेंट असते ना, तुम्ही माघार नाही घेऊ शकत तिथून. ते एक तपस्या पूजा केल्यासारखे की तुम्हाला ते करायचंच आहे आता ते. तेव्हा माझी मेंटॅलिटी तशी तयार होईल स्ट्रॉंगली.
मग त्या दृष्टीने काही प्रयत्न घरी चालू आहेत तुझे प्रॅक्टिसचे किंवा थोडंसं काय रुटीनमध्ये काही?
काही नाही, काही नाही, आत्ता काही नाही. विथ the flow जे होतंय ते मी स्वतःला फोर्स नाही करत इच्छा नसताना की तू हे कर, तू ते कर. मला जे आवडतंय ते, आणि मला मुळात वाटतं की तुम्ही ज्याच्यात चांगले आहेत ना ते तुम्ही आणखी बेटर कसं करता येईल हे बघा. ज्याच्यात तुम्ही नाहीतच चांगले ना तिथे तुम्ही पडूच नका. ते अजून खराब करण्यापेक्षा जे लोक ते चांगलं करतायत ते तितकं चांगलं राहू द्यात त्याला.
कारण हे विचारण्यामागचा हेतू हा होता की आताही आहेत ना, म्हणजे जसं तू अकलूजवरून आलेली आहेस, मुंबईत आता सगळा तू एकटी राहतेस आणि या सगळ्याला स्ट्रगलच म्हणू आपण की तू करतेस, पण अशा अनेक मुली आहेत टियर 2 टियर 3 सिटीजमधल्या की ज्यांना खरंच अभिनयाची आवड आहे, त्यांना सिनेमात दिसावं असं लहानपणापासून वाटत असतं, खरंच इच्छा असते, पण त्यांना माहीत नसतं की मुंबईत येऊन नेमकं काय करावं लागतं, कसं कुठं जायचं असतं, ऑडिशन काय, तर त्या त्या अशा मुलींना तू काय सांगशील, असं काय सांगू शकशील?
बरोबर. मी एवढी मोठी नाहीये हे सांगायला किंवा कारण मी त्याच्यातून गेली नाही कधी. सो मला माहीत नाही की इथे येऊन काय स्ट्रगल करून कसं काम मिळवायचं. मला मिळतंय ते करण्यासाठी मी इथे राहायला आले. मला एवढंच वाटतं की पहिलं म्हणजे तुम्हाला कळायला हवं तुम्हाला आवड आहे की तुम्हाला खरंच अभिनय येतोय. काही जणांचं असं असतं की आवड आहे म्हणून येतात पण त्यांना नाही येत तितकं, म्हणजे हे मी बघितलेलं जेवढं आहे तेवढं सांगते. अदरवाईज तुम्ही जे जे तुम्हाला हवंय तुम्ही चेक करा, कुठे ऑडिशन्स होत आहेत, कुठे नाही होत आहे, कुठल्या डिरेक्टरला भेटायचं आहे, कोणत्या रायटरला भेटायचं आहे, त्याची व्यवस्थित माहिती काढून अप्रोच करा किंवा जिथे ऑडिशन असतील तिथे जाऊन ऑडिशन प्रयत्न करत राहिलं कुठेतरी यश कुठेतरी मिळेल असं मला वाटतं.
नागराज दादांचा अजूनही पाठिंबा आहे किंवा की आता त्यांनी सांगितलंय की तू तुझं आता बघ बाबा की स्वतःच्या पायावर उभी राहा, खूप असं काय आहे आता काय?
नाही नाही, त्यांनी कधी बांधून असं ठेवलंच नव्हतं की आम्हाला विचारल्याशिवाय काय करा. आम्ही असंही आमच्याच मनाने कामं निवडतो, सगळेच जण आमच्याच मनाने कामं करतो, आम्हाला काय हवंय आम्ही चूज करतो. कधी कधी प्रॉब्लेम आला, समजा नाहीच कळत आहे काय करावं, तर दादाला फोन करते आणि विचारते हे असं असं आहे, तुला वाटतं का ते मी करावं किंवा तुला काय वाटतं यांच्यासोबत काम करायला हवं का, तर तो गायडन्स करतो.
रिंकू आणि आकाश ठोसर आणि नागराज मंजुळे ही तीन नावं आणि तुमची को ॲक्टर हे सगळे सैराटशी इतके जोडले गेलेले आहेत, ते कधीच वेगळं होऊ शकणार नाहीत. आकाश ठोसरसोबत इन फ्युचर एखादा सिनेमा करणार आहेस का? तसा कधी तुम्हाला अप्रोच झाला का? कारण ती जोडी तर आवडलेली आहे महाराष्ट्राला. आणि त्यालाच जोडून दुसरा प्रश्न, नागराज मंजुळेंचं जे डिरेक्शन होतं त्याला तोड नाही, म्हणजे ते अफाटच होतं. तशा प्रकारचं अनुभव इतर कुठल्या डायरेक्टरकडून तुला आला का की नाही हा थोडा नागराज मंजुळेंसारखा आहे, असा कुठला अनुभव आला का? किंवा वाईट अनुभव आला असला तोही किस्सा सांगू शकतेस.
मला वाईट नाही आलंय अजून. मला वाटतं पहिलं ते पहिलंच असतं. कितीही काही तुला कितीही जगात चांगले डिरेक्टर मिळू दे, जो पहिला अनुभव असतो, जो पहिला डिरेक्टर असतो, जो पहिला को-स्टार असतो, जी पहिली फिल्म असते, त्याच्यात मला असं वाटतं की तसा अनुभव पुन्हा तुला कधीच येत नाही. आणि डिरेक्टर म्हणून एवढंच आता मी ज्यांच्यावर काम करते ते कळाले की प्रत्येक माणूस वेगळा आहे, सांगायची पद्धत वेगळी आहे, बोलायची पद्धत वेगळी आहे, काम करून घ्यायची पद्धत वेगळी आहे. पण मला मजा येते. एकच सारखं आयुष्यभर एकाच डिरेक्टर सारखं काम करायला लागलं की तुलाही बोर होतं आणि माणूस म्हणून तुझीही ग्रोथ होत नाही. आणि आकाश बरोबर काम करायचं झालं तर आम्ही ऐकतोय खूप चांगल्या स्क्रिप्ट, आम्हाला वाटलं की खूप छान लव्ह स्टोरी आहे आणि हेच आपण करायला हवं, तर हो आम्ही करू.